youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
चिंद्रण, म्हाळुंगी आणि कानपोली या तिन्ही गावांच्या जमिनीवरती नवीन एम I D C येते आणि या एम I D सीमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या अनुषंगानं आणि या एम I D C येण्यामुळं ज्यांची जमीन संपादित केली जाते त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या, काही मोबदल्याच्या समस्या, अशा अशा वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भामध्ये आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीच्या अनुषंगानं चांगल्या पद्धतीनं अनेक लोकांनी आपापले विषय मांडलेले आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये इथे येणाऱ्या प्रकल्पामध्ये इथल्या तरुणाला रोजगार कसा मिळेल, इथे व्यवसाय कसा मिळेल या दृष्टिकोनातून सगळ्यांचे प्रयत्न झाले पाहिजेत असंच मतं सगळ्यांनी व्यक्त केलेली आहेत. अदानी असेल किंवा आर आर पी सारखी कंपनी असेल, या पूर्ण एम I D सीमधल्या अनेक कंपन्यांपैकी या काही कंपन्या आहेत.
जोपर्यंत माझा भूमिपुत्र शेवटचा शेतकरी जोपर्यंत कामाला लागत नाही तोपर्यंत आपण यशस्वी नाही. मी रोखठोक बोलतो म्हणून काही लोकांना पटत नाही. हे राजकीय नेता आम्ही जरी समोर एकत्र आलेला असू तरी आम्ही किती पटीनं तुमच्या सोबत आहोत हे पण आता शेतकऱ्यांनी ओळखायला हवं. निवडणुका आल्या किंवा बाकी काय आमचा स्वतःचा फायदा म्हणून राजकीय नेते मंडळी तुमच्याकडे येणार, तुमच्यात भांडणं लावायचं काम करणार. पण जेव्हा तुम्हाला न्याय द्यायची वेळ पाळी येते तेव्हा आतून पण बऱ्याचशा सेटलमेंट होत असतात. माझी या आपल्या प्रसारमाध्यमातून एक विनंती आहे, एक संदेश पण द्यायचा आहे का तुम्ही तीन गावातले बायका मुला पोरांसहित जिथं काम चालू होईल तो काम बंद करून ठेवा, चालू करून द्यायचा ना. मग कुणीही नेता कुठल्या पक्षाचा येऊ द्या, त्याला वीट पण लावून देऊ नका. यांचा बाप आला तरी आपण यांचं काम होते ना. फक्त आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग ठेवा, विजय आपलाच आहे. आणि तुम्ही एक राहिले तर आम्ही नेते तुमच्याचकडे येणार का, तर आम्हाला तुमची गरज आहे. म्हणून आपण तुम्ही एक राहा, नाही तर उद्या आपण माहिती गेलं तरी एका पक्षाचा एका बाजूला, कोणाच्या हळदीत गेला तरी एका बाजूला. आता हे सगळे धंदे बंद करा. मराठा समाज गावावरून मुंबईला येतो, एकत्र राहतोय, नाही मिळवतो. आज दिबा पाटलांच्यासाठी आपण किती लोक आता रस्त्यावर आलो.
खरं तर चिंद्रण, मालुंगी आणि कानकोली जे आज रुपेश, इथले सरपंच, नितीन किंवा सर्व गावची कमिटीने सर्वांना आज सर्व पक्ष एकाच स्टेजवर बसवले आणि त्यांना जाणीव करून दिली की तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही ग्रामीण भागातले कष्टकरी आहात, तेव्हाच तुम्ही नेते बनले. हे हे त्यांचं जे संघर्ष पाहून आज एक पुन्हा स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांची आम्हाला आठवण आली की खरोखर. आणि तुम्ही जो स- विमानतळाचा जो लढा तुम्ही पेटवला होता, असंच आम्हाला वाटतं की हा देखील लढा तुम्ही याच्या पुढे देखील असंच आपल्या मनावर घेऊन त्या ठिकाणी ने- वेळोवेळी यावं आणि हा लढा देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांचे आता स व्यापार यावा त्याचा आम्ही स्वागत करतो. कुठलाही व्यापार आला एम I D, खरं तर शेतकऱ्या ज्या जमिनी दिल्या ह्या एम I D सीला दिल्या होत्या, हा या अदानी किंवा इतर व्यावसायिकाला दिल्या नव्हत्या. त्याच्यामध्ये काहीतरी कायद्याची तरतूद असेल, ते आपले ॲडव्होकेट आहेत, हे सर्व पाहतीलच. परंतु आपल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांना डावालून किंवा प्रकल्प शेतकऱ्यांच्या डोक्यावर पाय ठेवून कुठला व्यवसाय येत असेल तो आम्हाला तो कदापि शेतकऱ्याला, स्थानिकाला, भूमिपुत्राला हा मान्य नाही.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.